डोक्यावर पाण्याने भरलेली घागर घेऊन पळण्याच्या अनोख्या स्पर्धेचे कोगनोळी येथे आयोजन करण्यात आले होते. या आगळ्यावेगळ्या स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. बिरदेव यात्रेच्या पारंपरिक कार्यक्रमाअंतर्गत धनगर समाजाच्या वतीने आयोजित पाण्याने भरलेली घागर डोक्यावर घेऊन पळणे या अनोख्या शर्यतीत सुश्मिता सोया कोळेकर हिने बाजी मारत प्रथम क्रमांक पटकावला. पारंपरिक वेशभूषेत आणि मोठ्या उत्साहात महिलांनी सहभाग नोंदवला. डोक्यावर पाण्याने भरलेली घागर घेऊन पळताना महिलांनी आपले कौशल्य दाखवले. डोक्यावर घागर घेऊन पाणी आणण्याचे दृश्य ग्रामीण भागातच पाहायला मिळते. नेहमी घरकामात आणि शेतीच्या कामात गुंतलेल्या महिलांना थोडा विरंगुळा मिळावा या उद्देशाने या अनोख्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या शर्यतीत सरिता करसिद्ध बंडगर यांनी दुसरा क्रमांक, लक्कव्वा विठ्ठल येडके यांनी तिसरा क्रमांक, सरिता हेरवाडे यांनी चौथा क्रमांक व बागुबाई गावडे यांनी पाचवा क्रमांक मिळवला.
बाबा कोळेकर व आंबुबाई बाळू मुदाळे यांच्यात स्पर्धा चालू आहे.
नाही येऊ दे.
एक नंबर. 47.74 पॉईंट मध्ये मिळवलेला आहे. 1 मिनिट 11 सेकंद, 1 मिनिट 11.